मराठा आरक्षणासाठी सरकारच्या घेतलेल्या सकारात्मक भूमिकेवर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्य सरकारचे आभार मानले. सरकारचा सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणाला पाठिंबा राहिला असून भाजपनं नेहमीच मराठा आरक्षणाला समर्थन दिलं आहे, अशी प्रतिक्रिया दिली. तर मनोज जरांगे पाटील यांनी आता उपोषण मागे घ्यावं असं आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं.
राज्य मागासवर्गीय आयोगाने जो प्रस्ताव दिला आहे सर्वेक्षण करून मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता हे सर्वेक्षण झालं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही याकरता मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठकीमध्ये आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्हीसुद्धा मराठा समाजाला आरक्षण देताना टिकणारं आरक्षण द्यावं, ते आरक्षण उद्याच्या कोर्टाच्या कुठल्याही चौकटीत बसून द्यावं आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची भूमिका होती. माननीय देवेंद्रजींनी हे आरक्षण दिलं होतं आणि आतासुद्धा जे 20 तारखेला विशेष अधिवेशन आहे त्यामध्ये सुद्धा सर्व पक्षाचा आमदार विधिमंडळ बहुमताने एकमताने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री जो कायदा आणतील, जे सरकार कायदा आणेल त्या कायद्याला पूर्ण पाठिंबा आमचा राहील. पण 001% ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही ही आमची भूमिका राहील, ही भूमिका आहे आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भूमिका आहे. हो, मी माननीय जरांगेजींना विनंती करणार आहे की मराठा समाजाला टिकणारं स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि सरकारने घेतला आहे. ज्या ज्या जरांगे पाटलांच्या मागण्या होत्या त्या सरकार पूर्ण करत आहे. शेवटी आरक्षणच द्यायचं आहे मराठा समाजाला, तर सरकारने ती भूमिका घेतली आहे. मला वाटतं आता सरकारने घेतलेल्या भूमिकेचं त्यांनी स्वागत करावं आणि त्यांनी आरक्षण मागं घ्यावं अशी विनंती त्यांना आहे.